खोऱ्यात पावसाची अवकृपा झाल्यानं गिरणा धरणात पंधरा टक्केच पाणीसाठा शिल्लक राहिला आणि त्यामुळे मालेगाव, नांदगाव आणि चाळीसगावसह ग्रामीण भागातील पाणी प्रश्न गंभीर बनलेला आहे. गेल्या वर्षी जुलै अखेरीस गिरणा धरणात एकतीस टक्के पाणीसाठा होता, यंदा पंधरा टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. पाण्यासह शेती सिंचनाचा प्रश्न गंभीर आहे. याच गिरणा धरणावरनं आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
नाशिकच्या गोदावरी खोऱ्यामध्ये समाधानकारक पाऊस पाऊस बरसत असल्यामुळे त्या भागातील धरणाची पाणी पातळी जी ती झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कुठेतरी सुटताना पाहायला मिळतोय. असं असलं तरी नाशिकच्याच गिरणा खोऱ्यामध्ये पाण्याने आव पावसाने अवकृपा केल्यामुळे या भागातील पाणी पातळी जी ती खालावताना पाहायला मिळते आणि या भागातील धरणं जी ती क्षमता जी ती मोठ्या प्रमाणावर खालावताना दिसते. नाशिकचे नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण समजल्या जाणाऱ्या गिरणा धरण परिसरात मी आता उभा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की या धरणामध्ये अवघं पंधरा टक्के पाणी साठा शिल्लक आहे. त्यामुळे या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो तो गंभीर होताना दिसतोय. जुलै अखेर याच धरणामध्ये एकतीस टक्के पाणी ठा साठा शिल्लक होता. खरं तर ह्या धरणाची पाणी साठवणूक क्षमता जी आहे ती एकवीस हजार पाचशे दशलक्ष घनफूट इतकी आहे आणि त्याचा उपयुक्त साठा जो आहे तो अठरा हजार पाचशे आहे. असं असलं तरी आज मितीस फक्त या धरणामध्ये दोन हजार आठशे पंधरा दशलक्ष घनफूट म्हणजे मृत साठा या ठिकाणी शिल्लक आहे. त्यामुळे या धरणातून जे सिंचनासाठी जो आवर्तन सोडले जातात ते जे देखील सोडता येत नाही. या भागातून नांदगाव असेल, मालेगाव असेल आणि मालेगाव आणि नांद नांदगावच्या ग्रामीण भागाच्या पिण्याच्या पाण्याचा योजना ज्या आहेत त्या या ठिकाणी अवलंबून आहे आणि त्यामुळे हे ज्या योजना आहेत त्यांच्यावर आज कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे या भागात टँकरची संख्या जी ती वाढली आहे. अशाच पद्धतीने जर स्थिती राहिली तर गिरणा धरणातून जे खानदेशसाठी जे शेतीचं आवर्तन सोडण्यात येतं, खानदेश आणि नाशिक ह्या भागातील ज्या पाणीपुरवठा योजना आहे त्यांच्यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये या ठिकाणी भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. Nilesh Wagh, N D T V Marathi, Girna dam, Malegaon.